ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे मंत्री संजय शिरसाट यांच्या भेटीला पोहोचलेत. शिरसाट यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी बावनकुळे भेटीसाठी दाखल झालेत. खात्याचा निधी वळवल्यामुळे शिरसाट यांची नाराजीची चर्चा होती. शिरसाटांच्या कथित नाराजीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला अधिक महत्त्व प्राप्त झालंय. अजय माने आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, सामाजिक न्याय विभागाचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवला गेला, त्यानंतर शिरसाट यांची नाराजी समोर आली, त्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व प्राप्त होत आहे.
आपण जर पाहिलं प्रज्ञा, तर मंत्र्यांच्या भेटीला आता थेट मंत्री आल्याने राजकीय भोवया उंचावल्या गेल्या आणि त्यातही मागच्या अनेक दिवसांपासून मंत्री संजय शिरसाट हे नाराज आहेत, कारण की त्यांच्या खात्याचा निधी वळवला गेला अशा चर्चा राजकारणात रंगत होत्या. आणि त्याच्यानंतर आता थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष महसूल विभागाचे मंत्री मंत्री chandrashekhar bawankule जे ते थेट जे ते संजय शिरसाट यांच्या भेटीला त्यांच्या निवासस्थानी जे ते दाखल झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की साडे अकरा वाजता आज जे ते मंत्रालयात शिरसाटांची एक बैठक होती आणि त्या बैठकीपूर्वी स्वतः एक मंत्री जो आहे तो दुसऱ्या मंत्र्यांच्या भेटीला येतो आणि तोही मित्रपक्ष असल्या पण दोन वेगळ्या पक्षांचा. मागच्या अनेक दिवसांपासून राजकारणात चर्चा सुरू आहे की संजय शिरसाट नाराज आहेत, त्यांच्या खात्याचा निधी जो आहे तो लाडकी बहिणीसाठी योजनेसाठी वापरण्यात आला होता आणि त्याच्यानंतर संजय शिरसाटांनी स्वतः माध्यमांना या संदर्भातल्या प्रतिक्रिया पण दिल्या होत्या. पण या पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर आता नेमकं या भेटीमागचं कारण काय हे स्पष्ट झालेलं नाही. इथेच वास्तव्यात जे आहेत ते मंत्री संजय शिरसाट या ठिकाणी वास्तव्यात आहेत आणि त्याच ठिकाणी स्वतः chandrashekhar bawankule हे भेटीला आल्यामुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चा रंगणार आहेत. कारण की काल ajit pawar यांनी सुद्धा जे ती टोलेबाजी केलेली आपल्याला पाहायला मिळाली पाहायला मिळाली की मी काय पैसे खिशात घेऊन जातो का. त्याच्यानंतर या पुन्हा एकदा संजय शिरसाटांच्या मुद्द्याच्या चर्चा रंगल्या होत्या आणि त्याच्यानंतर आता मंत्री बावनकुळे जे ते ह्या ठिकाणी भेटीला आले, त्यामुळे या भेटीतून काय समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या भेटीत नेमकं काय घडते हे स्वतः आता बावनकुळे सांगतील का किंवा मग संजय शिरसाट सांगतील का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
अजय, अपडेट जाणून घेत राहू भेटी संदर्भात. तुर्तास धन्यवाद.